Jalgaon Jamod तालुक्यातील जामोद येथील नागवेली शिक्षण व बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष सचिन शेषराव हागे यांना सन 2024च्या राज्यस्तरीय लोकराजा राजर्षी शाहू गौरव पुरस्कारासाठी निवड करण्यात आली आहे. आविष्कार फाउंडेशन ही संस्था सामाजिक, शैक्षणिक, क्रीडा, आरोग्य, सांस्कृतिक क्षेत्रात कार्य करणारी संस्था आहे. गेल्या 17 वर्षांपासून समाजातील विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केलेले आणि करीत असलेल्या व्यक्तींना विविध पुरस्कार देऊन सन्मानित करणे आणि गरजूंना विविध प्रकारची मदत करणे यासाठी संस्था कार्यरत आहे. प्रतिवर्षाप्रमाणे राजर्षी शाहू महाराज यांच्या जयंतीच्या निमित्ताने लोकराजा राजर्षी शाहू गौरव पुरस्कार कार्यक्रम 30 जून रोजी आयोजित करण्यात आला आहे. सचिन हागे यांनी सामाजिक क्षेत्रात केलेल्या आणि करीत असलेल्या विशेष कामाची नोंद घेऊन 2024चा राज्यस्तरीय लोकराजा राजर्षी शाहू गौरव पुरस्कार 30 जून रोजी कोल्हापूर येथे प्रदान करण्यात येणार आहे. MCN news मराठीकरिता आकाश उमाळे, जामोद.